श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे सेहेचाळीस व एकशे सत्तेचाळीस यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत आनंत शोधून पाहे. श्रीराम. हे मना, तू जरी जन्ममरणाच्या अनंत कल्पकालात हिंडलास फिरलास तरी तुला ते दिव्य आत्मतेज या चर्मचक्षूंनी म्हणजे बाह्य डोळ्यांनी बहिर्दृष्टीने केव्हाच दिसणारे नाही. बाह्यदृष्टीला जो हा जगाचा पसारा पसरलेला, आकारलेला, मांडलेला दिसत आहे, तो हा कालरूपी आत्माराम तुला पत्ताही लागणार नाही अशा तऱ्हेने बेमालूम, अवचित, अकस्मात, क्षणाचाही विलंब न लागता पार मोडून टाकील, नाहीसा करील, नामशेष होईल. जे जे दिसणारे असे नाशिवंत म्हणून तुझं पुढे या भौतिक नेत्राला दिसत आहेत, खऱ्याप्रमाणे भासत आहेत, ते सर्व दृश्य पदार्थ जाणारे, नाश पावणारे, अवशेष काही न राहणारे असे आहेत. फक्त या जगात या डोळ्यांना न दिसणारी, अंतर्दृष्टीलाच आकलन होणारी, पटणारी वस्तू म्हणजे हे मना, तू अनंतरूप आत्मारामाच्या ठिकाणी संत म्हणजे शांत होऊन पहा, म्हणजे ती अनंतरूप नटलेली प्रकाशमान दिव्य वस्तू तुला तुझ्या अंतर्मुख वृत्तीला दिसेल. अशा प्रकारची अंतर्मुख वृत्ती होण्याकरता त्या आत्मारामाचे नामस्मरण करून सत्स्वरूपी आत्मारामाच्या ठिकाणी अनंतरूपात लीन झालेले संत, साधू, भक्त यांची संगत करून धरून ती दिव्य वस्तू पाहण्याकरता सर्व वृत्तींची मनाशी एकतानता करून अंतर्मुख होऊन त्या प्रकाशात तादात्म्य पाहून घे. जय जय रघुवीर समर्थ. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एक रूपासी दुजेन साहे, मना संत आनंत शोधून पाहे. श्रीराम.
हे मना, ही दिव्य आत्मवस्तूच अशी आहे की ती कशानेही भंग होत नाही, फुटत नाही, कोणत्याही सुधारलेल्या शस्त्राने ती तुटत नाही, तिचा छेद होत नाही, तिचे तुकडेही छिन्न विच्छिन्न अशा प्रकारे होत नाहीत. ती अखंडच राहणार, अभंगच असणार. ती अचल असल्यामुळे कशाच्याही योगाने चलणार नाही, हलणार नाही, फिरणार नाही, डळमळणार नाही. ती ढळणारी म्हणजे च्युत होणारी, खाली येणारी नाही व आढळणार, भेटणार, दिसणार नाही. ती सद्वस्तू तिन्ही काळात, भूत भविष्य वर्तमानात तसेच जागृती स्वप्न सुषुप्तीतही भरून व्यापून साचून एकरूप होऊन अभिन्न अशी साठून राहिलेली आहे. परंतु या जीवाच्या मीपणामुळे, अहंभावामुळे, देहाभिमानाच्या योगाने ती दिव्य वस्तू, ते ज्ञानरूप आत्मारामाचे वास्तव्य या मूढाला, जडाला, अज्ञानी जीवाला कळत नाही, वळतही नाही. अशा त्या तेजस्वी एकरूपाला, आत्मरूपाला, आत्मारामाला दुसरी कशाची उपमा देता येत नाही. ती त्याला अचूक लागू पडत नाही. ते स्वरूप अनंतरूप आत्मारामाचा प्रकाश हे मना संतपणाने शांत रीतीने अंतर्मुख होऊनच पाहावायला पाहिजे. अशी अंतर्मुख वृत्ती त्या आत्मारामाच्या नामस्मरणाशिवाय तुला कशी मिळणार? म्हणून हे मना, तू एकचित्ताने प्रभू आत्मारामाचे नामस्मरण करून अनंतरूप आत्मारामाशी तादात्म्यतेला पावलेले शांत झालेले संत, भक्त, साधू यांची संगत धरून ते आत्मवस्तू शोधून पहा. म्हणजे त्या संतांच्या संगतीने, नामस्मरणाच्या योगाने तुला ते आकलन होईल. म्हणून नामस्मरणच कर. जय जय रघुवीर समर्थ.